अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या सहा सप्टेंबर शुक्रवार. उद्याचा शुक्रवार हा भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आत्ता श्रावण महिन्याची समाप्ती झालेली आहे आणि भाद्रपद शुक्लाची सुरुवात झालेली आहे. भाद्रपद महिन्यात प्रत्येक वर्षी सगळ्यात पहिला येणारा सण जो असतो तो म्हणजे hartalika. Ganesh चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपण हरतालिकेचं पूजन करत असतो. सौभाग्यवती स्त्रिया किंवा कुमारिका या सगळ्यांसाठी हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्या कुमारिका आहेत त्यांना आपल्याला चांगला पती मिळावा किंवा आपल्या मनासारखा जोडीदार लाभावा म्हणून या दिवशी व्रत करायचं असतं. तर ज्या सौभाग्यवती स्त्रिया असतात या स्त्रियांना आपल्या लाभलेल्या पतीला चांगलं दीर्घायुष्य लाभावं, आपल्या पतीच्या आयुष्यात असणारी संकट अडथळे दूर व्हावी यासाठी त्यांना हे व्रत करायचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या hartalika तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी सकाळीच जर या एका झाडाचं फूल तुम्हाला कुठे भेटलं तर ते आवर्जून आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि जो उपाय तुम्हाला सांगते तो उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या घरात नेहमी सुख येईल, समृद्धी येईल, तुम्हाला लाभलेला जो पती असेल त्याच्या दीर्घायुष्यात वाढ होईल आणि कुमारिका जर हा उपाय करणार असेल तर तुम्हाला योग्य मनासारखा तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्हाला जोडीदार मिळेल. <clears throat> बघा, हे जे व्रत आहे हे माता पार्वतीने शंकरांसाठी केलं होतं आणि या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव शंकरांच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे जर हरका हरतालिकेच्या दिवशी ते तुम्ही काही विशेष उपाय किंवा विशेष जर सेवा केल्या तर असं म्हटलं जातं की हे उपाय आणि सेवा ज्या असतात ना त्या शीघ्र लाभादायी शीघ्र लाभदायी असतात आणि असंख्य पुण्याच्या असतात. म्हणून या दिवशी असंख्य महिला ज्या आहेत त्या दिवसभर व्रत करतात, उपवास करतात, मंत्र स्तोत्र यांचं पठण करतात. आता आपल्याला जरी उपवास करणं शक्य नसेल किंवा जरी जास्त सेवा करणं शक्य नसेल तर सकाळीच ही एक सेवा फक्त करा. या एका सेवेने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील, संकट दूर होतील आणि मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. आता आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. उद्या हरतालिकेच्या पूजेचा जो मुहूर्त आहे हा ब्रह्ममुहूर्त आहे. खरं तर पहाटे पाच वाजेपासून ते अकरापर्यंत अत्यंत शुभ मुहूर्त आहे. या वेळात तुम्ही कधीही पूजा केली तरीही चालेल. ठीक आहे, तुम्हाला स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे, छानपैकी पूजा करायची आहे. तुम्ही पूजा करण्याच्या अगोदरही हा उपाय करू शकतात किंवा पूजा करण्याच्या नंतर देखील तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. अजूनही ज्यांना पूजा कशी करायची हे माहिती नाही त्यांनी मागचा व्हिडिओ बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही व्यवस्थित सांगितलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर या उपायासाठी जे फूल लागणार आहे ते फूल आहे धोत्र्याचं फूल.
धोत्र्याचं फूल आणू शकतात, पिवळ्या कन्हेराचं तुम्ही फूल आणू शकतात किंवा तुम्ही पांढऱ्या रुईचंही फूल आणू शकतात. धोत्रा पांढरी सॉरी धोत्रा, पांढरी रुई किंवा पिवळ्या रंगाचं कन्हेर, या तिघांपैकी कुठल्याही झाडाचं एक फूल आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. कारण ही जी तीनही फुलं आहेत ही तीनही फुलं हरतालिकेच्या दिवशी विशेष महत्त्वाची आहेत. बघा, तुम्ही हरतालिकेची जेव्हा पूजा करत असता तेव्हा या दिवशी विशेष महत्त्व कशाला असतं, तर आपण त्याला पानं म्हणतो, कोण त्याला पत्री म्हणतं, पानांना. या दिवशी महादेवांना सोळा प्रकारची पानं चढवली जातात. कुणी सोळा चढवतं, कुणी एकवीस चढवतं, कुणी सात चढवतं, कुणी अकरा. आता जशी मिळतील तशी, पण कमीत कमी सात, अकरा, सोळा, एकवीस अशी पानं आपण चढवत असतो. कारण या दिवशी पानांना आणि फुलांना विशेष महत्त्व दिलं जातं. त्यापैकी कन्हेराचं फूल असेल, पांढऱ्या रुईचं फूल असेल किंवा धोत्र्याचं फूल असेल, ही तीनही जी फुलं आहेत ना ही अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात विशेष मानली जातात. त्यामुळे तिघांपैकी कुठलंही एक फूल तुम्हाला या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर बसायचं आहे, दिवा वगैरे सगळं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे फूल आणलेलं आहे एका छा एका छानपैकी प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. त्या फुलावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर एकवीस अख्ख्या अक्षदा घ्यायच्या, प्रत्येक अक्षदा त्या फुलावरती अर्पण करायची आणि प्रत्येक अक्षदा अर्पण करत असताना त्या अक्षदामध्ये तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. अशा एकवीसही अक्षदा तुम्हाला एक एक करत त्या फुलावरती अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं, तर एक लोटाभर पाणी घ्यायचं, एक लोटाभर किंवा एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये अ-, अ-, अभिमंत्रित केलेलं हे जे कुठलं फूल तुम्ही घेतलं असेल त्या त्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आणि त्यामध्ये त्या अक्षदा, हळदी कुंकू हे सगळं त्या पाण्यामध्ये घालायचं. ठीक आहे. त्यानंतर या लोट्यालाही अगरबत्ती ओवाळायची, धूपदीप ओवाळायचं. त्यानंतर हा लोटा घेऊन कुठल्याही महादेवांच्या मंदिरात जायचं. कुठेही शोधा, आजूबाजूला नसेल, आपल्या घरीच महादेवांची पिंडी आहे, तिथेच हा उपाय केला तरीही चालेल. पण हे घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन जी जे शिवलिंग असेल किंवा शिवांची जी पिंडी असेल तर तिथे हे जल जे अर्पण करायचं आहे किंवा हे जे जल आहे ते तुम्हाला त्या पिंडीवरती सोडायचं आहे. सगळं जल अर्पण करत असताना महादेवांना तुमची इच्छा सांगायची आहे, पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा जी कुठली इच्छा असेल मनोकामना महादेवांना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हे जे फूल आहे ते देखील महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. इतकं करून झालं की एक पाच मिनिटभर तिथे बसायचं आहे. महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं जे जल असेल आजूबाजूला थोडंसं कुठेही पडलेलं ते थोडंसं उचलायचं आणि त्या तांब्यात टाकायचं आणि जे फूल आहे महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं तेही उचलायचं. थोडं महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं जल घ्यायचं आणि ते फूल घ्यायचं, दोनही गोष्टी घेऊन घरी यायचं. घरी आल्यानंतर आपल्या घरातील ज्या चार दिशा असतात, जे चार कोपरे असतात, चारही कोपऱ्यांना चारही दिशांना या फुलाने जे महादेवांच्या पिंडीवरून जल घेऊन आलेलो आहोत ते थोडंसं स्प्रेड करायचं म्हणजे थोडं शिंपडायचं. घरातील एखादा व्यक्ती बाधित असेल त्याच्या अंगावरती शिंपडा. पतीसाठी हा उपाय केलाय, पतीसाठी हा पतीच्या अंगावरती थोडं शिंपडा. मुलं चिडचिड करतायत, मुलांच्या अंगावरती शिंपडा. याने तुमच्या घरातील सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, आजारपण असेल, बाधा असेल, सगळं काही नष्ट होईल. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे. बघा, हा उपाय वर्षातून फक्त एकदाच करता येतो, हरतालिकेलाच करता येतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी आवर्जून करा. व्रत नाही केलं, काही नाही केलं, उपवास नाही केलं, त्यामुळे जास्त काहीच नाही जमलं, ठीक आहे, काही नको, पण हे जे केलेलं आहे नाही, या एका उपायाने किंवा या एका सेवेने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवा.